भाजपा कल्याण शहर उपाध्यक्ष महेश किरण जाधव यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून राबवण्यात आला. महेशदादा यांचा वाढदिवस संध्याकाळी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी कल्याण शहर अध्यक्ष प्रेमनाथ म्हात्रे, साईनाथ गोईंकण तसेच आजी माजी नगरसेवक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, शैक्षणिक, सामाजिक, उद्योजक, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेहमीच आपल्या प्रभागात नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असणारे महेश जाधव सर्वांच्या मनात घर करून आहेत. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त नागरिकांची गर्दी पाहूनच कळतं की त्यांच्यावर नागरिकांचं किती प्रेम आहे. त्यांच्या कार्याची पोचपावती यामधून दिसून येते. वाढदिवसाला जेवढी मोठी लोकं आली होती त्यापेक्षा जास्त लहानांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. आपल्या स्वभावाने त्यांनी सर्वांचं मन जिंकून घेतलंय.
भारतीय जनता पार्टीचे कल्याण शहराचे उपाध्यक्ष महेश जाधव आणि माझे लहान बंधू, मी सदैव श्रीकृष्ण सरकार त्याच्या मागे आहे आणि प्रथम मी त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या राजकीय क्षेत्रामध्ये त्याच्या ज्या जेवढ्या मनाच्या इच्छा आहेत त्याच्यात ईश्वर पूर्ण करो. महेशसारखा कार्यकर्ता पार्टीला मिळणं हे खरोखर पार्टीचं भाग्य आहे. गेले 2 टर्म आणि आता वरुण पाटलाची तिसरी टर्म, 12 वर्ष महेश या रामदासवाडी क्षेत्रामध्ये नाही तर संपूर्ण कल्याण पश्चिममध्ये कुठल्याही नागरिकांची समस्या असली तर एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून त्या नागरिकाच्या अडीअडचणीला उभा राहणारा हा आमचा कार्यकर्ता आणि माझा छोटा बंधू महेश जाधव असतो. कोरोना काळामध्ये 2020 ते 2021पर्यंत अगदी जीवाची पर्वा न करता जनतेच्या कुठलीही समस्या असू दे, मग ते कोणाला ॲडमिट करायची असू दे, कुठलेही अन्नदानाचा विषय असू दे, या सर्व समस्यांना त्यांनी रस्त्यावर उतरून आपल्या जीवाची पर्वा न करता, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता तो जनतेच्या सेवेसाठी उतरला. मी अगदी खरोखर पुन्हा एकदा त्याला मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा ईश्वरचरणी प्रार्थना करतो की राजकीय क्षेत्रामध्ये त्याच्या ज्या पण मनाच्या इच्छा असेल ते पूर्ण हो, हीच श्रीचरणी प्रार्थना करतो. महेशला मोठा भाऊ म्हणून खूप आशीर्वाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कल्याण शहरातील भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष महेश जाधव यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवस तुम्ही पाहत असाल, मोठ्या उत्साहात जल्लोषात वाढदिवस साजरा होत आहे. अनेक त्यांची मित्रमंडळी, स्नेही, हितचिंतक, प्रभागातील नागरिक तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते यांनी त्यांना प्रत्यक्ष इथे भेट देऊन वाढदिवस त्यांचा साजरा केला, त्यांना शुभेच्छा दिल्या. मी भारतीय जनता पार्टीचा कल्याण शहर अध्यक्ष म्हणून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेलो आहे आणि त्यांना भारतीय जनता पार्टी परिवार आमच्या माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि येणारा वाढदिवस हा त्यांचा महापालिकेत आम्ही साजरा करू असा त्यांना शुभेच्छा, आशीर्वाद आणि जे काय त्यांना भारतीय जनता पार्टीकडनं पाठबळ पाहिजे ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही देऊन त्यांना महानगरपालिकेपर्यंत पोचू आणि पुढचा वाढदिवस त्यांचा नगरसेवक म्हणून आपण साजरा करू, एवढी तुम्हाला मी त्याला यावर्षी शुभेच्छा देतो.